नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तेवी उठतिया आत्मप्रथा, हे भूत भेद व्यवस्था, मोडीत मोडीत पार्था वास पाहे तो. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार अठ्ठ्याण्णव. तत्वज्ञानावरच्या साऱ्या ग्रंथातनं उल्लेख आलेला असतो की ज्याला परब्रह्माचा साक्षात्कार होतो त्याच्या दृष्टीनं सर्वत्र केवळ एक आत्मतत्वच भरून राहिलेलं असतं. पण हा ग्रंथात आलेला सिद्धांत झाला. आपण जगात वावरणारी सामान्य माणसं, आपल्या दृष्टीला चहूबाजूंनी नाना प्रकारचे पदार्थ दिसत असतात. त्यांचे आकार वेगवेगळे असतात, गुणधर्म निरनिराळे असतात. त्या साऱ्यांचा आपल्याला येणारा जो अनुभव असतो तोही वेगवेगळा असतो. असं हे विविधतेनं भरलेलं नामरूपात्मक विश्व आपण सतत पाहतो. या साऱ्याच्या बुडाशी एकच ईश्वरी तत्व भरून राहिलेलं आहे असं आपण ग्रंथातून वाचत असतो. तरी आपल्या बुद्धीला त्याचा उमज पडतो असं नाही. तसं काही होणं शक्यही नसतं. ज्यांनी दीर्घकाळ साधना केलेली असते त्यांना तो अनुभव येतो. पण अद्वैताच्या त्या अनुभवाचं वर्णन करणं आणि तो दुसऱ्या माणसापर्यंत नेऊन पोहोचवणं हेही सोपं नसतं. किंबहुना हा अनुभव शब्दात व्यक्त करता येत नाही असं ज्ञानदेवांनी अनेक ठिकाणी म्हटलेलं आहे. पण तसं असलं तरी त्यांनी अद्वैताच्या साक्षात्काराचा हा अनुभव ज्ञानेश्वरीमध्ये अतिशय समर्थपणे उभा केला आहे. अठराव्या अध्यायाच्या अखेरच्या भागात त्याचं एक उदाहरण आपल्याला आढळतं. ज्याची सारी साधना पूर्ण झाली आहे त्या ज्ञानी पुरुषाच्या मनाला एक अवर्णनीय शांती प्राप्त होते आणि तो साक्षात्काराच्या जवळ जाऊन पोहोचतो. तेव्हाच्या त्याच्या अवस्थेचं वर्णन चाललेलं आहे. अद्वैताचा अनुभव यायचा असेल तर आधी भेदाची सारी प्रतीती मावळावी लागते. ज्ञानदेव उदाहरण घेतात. पहाटेच्या वेळी आकाशात अनेक तारे आणि नक्षत्र चमचमताना दिसतात, पण सूर्याचा उदय झाला की त्याच्या प्रकाशात त्या साऱ्यांचं तेज हरपून जातं. दिशा उजळत जातात तसतसं एकेका ताऱ्यांचं वेगळेपण विलीन होऊ लागतं आणि अखेर सर्वत्र केवळ सूर्याचा प्रकाश भरून राहतो.
ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, सारं विश्व व्यापून राहिलेल्या आत्मतत्वाचा प्रत्यय आला की भेदावर उभी असलेली ही भूतमात्राची सारी रचना हळूहळू लोप पावत जाते आणि तो ज्ञानी पुरुष सर्वत्र एकत्वाचा अनुभव घेऊ लागतो. पाटीवर लिहिलेली निरनिराळी अक्षरं जशी पुसून टाकावीत तसं वस्तुजातामधलं वेगवेगळेपण नाहीसं होऊन जातं, असं ज्ञानदेवांनी यानंतर म्हटलेलं आहे.